श्रमजीवी संघटनेचे विविध मागण्यांसाठी पंचायत समिती येथे बेमुदत निर्णायक आंदोलन. ठाणे जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात आदिवासी व आदिम कातकरी जमातीने पिढ्यानपिढ्या वास्तव्य आहे. त्यांचे अनेक मूलभूत हक्काचे प्रश्न देशाच्या स्वातंत्र्याच्या सत्याहत्तराव्या वर्षानंतरही प्रलंबित आहेत. वन हक्क कायद्यातील कलम तीन दोन प्रमाणे तालुक्यातील दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाप्रमाणे गावठाण विस्तार करण्याचा कालबद्ध कार्यक्रम आखण्यात यावा. प्रलंबित वन हक्क दाव्याची व अपिलांची पूर्तता करून पट्टे देण्यात यावे. शासनाच्या धोरणाप्रमाणे हर घर नळ देण्यात यावे. जिल्ह्यातील शासकीय आदिवासी आश्रमशाळांमध्ये वसतिगृहाची क्षमता वाढून पुरेसे कर्मचारी व सुविधा पुरवण्यात याव्या. या मागण्यांसाठी श्रमजीवी संघटनेचे पंचायत समिती कार्यालयावर बेमुदत निर्णायक आंदोलन करण्यात आले आहे.